आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर जनसेवामध्ये भेटा. कॅन्सर असेल, शुगर असेल, पोटाचे विकार, दाताचे विकार, तोंडाचे विकार, डोळ्या किंवा खांदेदुखी आहे, allergy, acidity, sugar, BP, heart attack, अन्य टोंगळेदुखी, गुडघेदुखी, कोणतेही जरी आजार असेल तरी एक वेळ जरूर या. काका, तुम्ही नांदेडचे आहे की नाही? तुम्ही माझ्या 1 की 2 वर्ष झालं कशासाठी आले होते? दाताची समस्या आहे की नाही? पहिले दाताने लई परेशान होते, आहे की नाही? तर आपल्याकडे आल्याच्या नंतर तुम्हाला कसं चांगलं वाटलं की कसं? एकदम चांगलं वाटलं की नाही? दात सुरक्षित रुकले की नाही? होय माय?
हो, छान छान वाटलं.
चांगलं वाटलं ना? दात पडायचे ते रुकले आहे की नाही? पण एका वर्षाच्या नंतर मग माझ्याकडे आले, 1-2 वर्षाच्या नंतर, आहे की नाही? आता थोडं थोडं आणि त्रास व्हायला, आहे की नाही? आहे की नाही?
थोडं थोडं व्हायला पुन्हा.
मग पुन्हा आणि औषध घ्यायला आली नाही, म्हणजे तेच मला पेशंटला सांगायचं आहे. कसं आहे, मधामध्ये काय करता तुम्ही, कोणत्याही औषध पेस्टनं घासता किंवा पथ्याचं तुम्ही सांगलं ते पालन करत नाही. मग त्याच्यामुळं तर त्यामुळं कसं आहे, आज तुम्ही परत औषध घेण्यासाठी आले. मला बी तुमच्या माध्यमातून सर्व पेशंटला हे सांगायचं आहे, तुम्ही एकदा औषध घेतला म्हणजे कायमस्वरूपी, तुम्हाला वाटत असेल कायमस्वरूपी मग चांगलं झालं, परंतु काय होते, मधामध्ये जे पथ्याचं पालन न केल्यामुळं त्याच्यामुळं ते तुम्हाला नंतर कसं दातामध्ये काहीतरी जाऊन किंवा इतर काय ते कोलगेट मिलगेट काहीतरी वापरत राहता, त्याच्यामुळे ते बॅक्टेरिया वगैरे तिथं निर्माण होत असते आणि त्याच्यामुळे तुम्हाला नंतर बी त्रास होत असते. परंतु मग म्हणणं कसं आहे, तुम्ही कोणतंही वापरायले, कोणी नसान घासाले, कोणते काही वापराले, आपण विनाकारण पैसे ते चांगलं तर होईना गेले त्याच्यानं, मग आपण त्याच्यामध्ये पैसे काला टाकायचे असं मला म्हणायचं.
वाया का?
वायफळ जातात ना, उलट तुम्हाला ते टाकून बी पैसे लागाले आणि परत आमच्याकडेच यायले तुम्ही. मग त्याच्यामुळे तुम्ही एकच जर रुटीन केलं तर दाता अनेक तुमचे अनेक चांगले 100 वर्षापर्यंत बी मजबूत राहते. एवढं तुमच्या माध्यमातून मला संदेश हे लोकांना पाठवायचा. आता लोक आम्हाला रस्त्यावर म्हणतात ना, चांगलं झालं, चांगलं झालं, चांगलं, परंतु चांगलं होणारच होय, परंतु मधामध्ये वापर करत राहायला लागते. हे आयुर्वेदिक होय आणि दात मजबूत कसे राहावं काय नाही. आता दात लोक काय पाडाले, हां बरं झालं, एक पाडलं तर दुसरा बी पाडत राहते, तिसरा पाडत राहते, परंतु आपलं कसं आहे, एकही दात पाडू देत नाही आपलं वापरल्याच्या नंतर. काय वाटते, बरोबर आहे की नाही? जर आपलं औषध नाही नेलं तर तुम्ही दात पाडले असते मावशी, बरोबर आहे की नाही? आणि तुम्ही दात पाडायला की खर्च किती यायला, 25,000, 20,000, 10,000, अनेक प्रकारचा खर्च येत असतो. आणि ते पाडल्याच्या नंतर आपल्या डोक्याला प्रॉब्लेम किंवा नस दुखणे, डोळ्यावर प्रॉब्लेम, समस्या येत असते. हे तुम्हाला त्याच्यानंतरचं समस्या माहीत आहे की नाही किती मला माहिती नाही. आणि एक दात जरी पाडल्या तुम्ही समाधान होत नाही ना, तुमची एक दात पाडला म्हणजे तुमचा रोग कायमस्वरूपी निघणार गेला. हां.
काही ना काहीतरी होते.
दुसरा आणि खराब होत राहते.
दुसरा दात खराब होते.
हा, खराब होत. परंतु आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का, तुमचा जे दात दुखायला ते बी कमी होते आणि दुसरे बी कमी होते आणि दात पाडण्याची गरजच भासत नाही.
दुसरे कमी.
आणि अशाच प्रकारे डोळ्याचे जे विकार होतात, तुमचे दोन डोळे समस्या यायले, तुमचा दोन्ही डोळे समस्या काम, म्हणजे कोणाला एक डोळ्याची समस्या येते, ते तर डोळा चांगलाच होते, परंतु दुसरा बी डोळा चांगला होते. आता काही पेशंट जे आहे आमच्याकडे ट्रीटमेंट एका महिन्याचं वगैरे न्यायले, मग नंतर म्हणाले की कमी नाही झालं. अहो, तुम्हाला सरासरी 3 एक महिने लागते. तुमचा मधातला जे पडदा कायमस्वरूपी फाडून टाका लागते, मधातून ती गोळीच फाडते.
गोळी फाडल्याच्या नंतर ते ऑटोमॅटिक पडदा निघल्याच्या नंतर तुम्हाला आमची गोळी घ्यायची गरज नाही. आता तिथं ऑपरेशन करते आणि पडदाच काढते की.
हो, पडदा काढतात.
काढते की, पण त्यांना ऑपरेशन करून काढते. परंतु आपण काय करतो, निसर्गाप्रमाणेच ते गोळीनेच फाडून टाकते पडदा. मग तुम्ही हे लक्षात घ्या की आता लोकांना वाटायला की आमचं 30,000, 35,000 रुपये दिले, 30,000 रुपये जरी दिले, परंतु डोळा जर एखादी ऑपरेशन गलत झालं, मग काय करता? आयुष्यभर जायची नुकसानच होईल की नाही?
होऊ शकते ते, तसं होऊ शकते.
हा, बरं, ऑपरेशन करताना आता काय काय लोकांचे काय आलं, पाणी येते, डोळा खाजते, नंतर ऑपरेशन केल्याच्या बी नंतर, मग नंतर काय असं तुम्हाला असं चिपट पुसा येत नाही, असं घासा येत नाही, असं तोंड धुवा येत नाही, काय येत नाही. परंतु निसर्गाप्रमाणे जे डोळ्याचं आपलं इथं काम होणार आहे, ते तुम्ही ते निसर्गाप्रमाणे जसं आपलं आता डोळे आहेत तसे निसर्गाप्रमाणे म्हातारवयामध्ये बी डोळे राहतात. पण हे लोकाला समजा पाहिजेत. मोतीबिंदूचा असेल, मोतीबिंदूचा काढायला पिकल्याच्या नंतर, पिकल्याच्या नंतर आम्ही बी काढ होता, परंतु मोतीबिंदू झाल्याच्या नंतर ती मोतीबिंदूचं ऑटोमॅटिकली पाणी वगैरे जे निघणं आहे असते, ते सर्व आपल्याकडे गोळीच्या माध्यमातून आपण करणार. ओके, धन्यवाद काका, तुम्ही जे सांगले की आमचं कमी झालं वगैरे, तुमच्या माध्यमातून कसं व्हिडिओ घेणं म्हणजे नांदेडला बी पब्लिक राहते, तिथून तुमचे व्हिडिओ जावा आणि लोक तिकडे याव, तिकडे पाडण्यापेक्षा आता इकडे याव, एवढंच म्हणायचं आहे. धन्यवाद.